वणी तालुक्यातील उकणी कोळसा खाणीतून सुमारे साडे नऊ टन वजनाचे जुने भंगार दुकानासमोर आणून उतरविल्याप्रकरणी शिरपूर पोलिसांनी उकणी कोळसा खाणीतील उपनिबंधक व ट्रक चालक अशा दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. सव्वीस नोव्हेंबरच्या रात्री अकरा वाजताच्या सुमारास वेकोलीच्या उकणी येथील विद्युत आणि यांत्रिकी विभागातून अंदाजे नऊ टन जुने भंगार आयशरमध्ये लोड करून ते चोरून नेण्यात आल्याची माहिती मिळताच वेकोलीचे गार्ड व एमएसएफचे गार्ड यांनी संयुक्त मोहीम राबवून वाहनाचा परिसरात शोध घेतला. हा आयशर ट्रक भालर येथे सापडला. या ट्रकचा चालक अतुल गजानन पिदुरकर राहणार कोलार पिंपरी याला विचारणा केली असता सारे गौड बंगाल उघडकीस आले. उकणी येथील यांत्रिकी विभागाचे उपप्रबंधक अनुप कुमार साई यांच्या सांगण्यावरून हे भंगार लोडरने ट्रकमध्ये लोड करून वणी येथील दीपक चौपाटी परिसरातील सत्तारभाई दुकानाचे बोर्ड असलेल्या दुकानासमोरील रोडच्या बाजूला उतरविल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. वेकोलीच्या शोध पथकाने घटनास्थळी जाऊन मुद्देमाल व वाहन ताब्यात घेऊन शिरपूर पोलीस ठाण्यात जमा केले. या प्रकरणी उकणीचे उपक्षेत्रीय प्रबंधक ओम प्रकाश विनायक फुलारे यांनी तक्रार दिली. तक्रारीवरून आरोपी उपप्रबंधक अनुप कुमार साही, चालक अतुल पिदुरकर या दोघांविरुद्ध तीनशे तीन तीनशे सहा नुसार गुन्हे दाखल करण्यात आले.